आणि इथं पण आहे ना चिंबोरे आले. साईज मस्त साईज आहे. असे खेकडे आपण मस्त बांधून घेऊ सगळे. जे वरची कवची आहे ना ती फक्त निघायला पाहिजे. सिंगल गाठ बसली तरी चालेल. जबरदस्त चांगलंच भरलंय.
बारा आहे
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कैलास सोबत आहे आपल्या, दोन दिवस सोबत आहे कैलास लागोपाठ. तर इथून आपल्याला खेकडे पकडायला जायचं आहे गरकीला, कारण बरेच टाइम गरकीला आपण ट्राय करतोय, पण बऱ्याच दिवस आहे ना आपण फेल गेले, चिंबोऱ्या भेटल्या नव्हत्या. तर काल परवा मुसळधार पाऊस होता, काल पण गेलेलो, काल पण नाही आपल्याला मिळाल्या, काल पण कमी मिळाल्या. तर आज बघू, आज सकाळपासून पाऊस भरपूर कमी आहे, तर आज खेकडे भेटायचा चान्स आहे, म्हणून खास आलोय आपण चिंबोरे पकडायला. तर पाणी मस्त नदीचा खदूल झालाय, तर ह्याच खदूल पाण्याला असे चिंबोरे भेटतील आपल्याला गरकीला. तर मजा येणार आहे, पटपट टेंट लावून घ्याव्या. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
पण काय असेल काय त्यात घेण्यासारखं काय नाही ना. ठीक आहे, असेल. ओके, तर इकडे आपण मस्त टेंट लावून घेतलाय. तर इथून पटापट जाऊया. इथून आपल्याला सात किलोमीटर जायचं आहे खेकडे पकडायला. तर आपल्याला गाडी घेऊनच जायला लागेल. तर पटापट निघूया ना कैलास? निघूया, गरकी बनवूया पटापट आणि सुरुवात करूया पटापट. चला, इथं लावलेले असं पण कोणाची तरी गाडी लागलेली वाटते. इथं स्टॉप आला आपला. गरकीला बांधण्यासाठी आपण तिकडं मस्त वेली शोधतोय कैलास आतमध्ये जाऊन. वेलीने बांधू ना, बस झालं ना, बस बस. चला, मस्त जागा आहे रे. हा, हे बघा मस्त आहे ना. पहिली बोनी झाली, दोन होत्या, एक पडली, व्हिडिओ बंद होते. मस्त साईजची भेटली बघा. परत टाकू दे तिथं, चांगल्या साईजच्या आहेत. ठेवू चांगल्या साईजच्या दोन भेटल्या. आणि वाटतं परत लागोपाठ मध्ये दुसरी दुसरी पण चांगलीच भेटली. परत तिथंच लावू. बघा
ह्याच्यात ह्याच्यात इथं टाक.
ते बघा मस्त आहे ना, दोन साईज मस्त भेटल्या एकदम. टाकल्या टाकल्या. तिकडे अजून एक पण नाही लागले.
ओके, बरा वाटला ना जरा?
बरा वाटलं.
बरा वाटला म्हणजे भेटल्या एक गरकीला दोन. घ्या इकडे काय कधी ठेवले हे बघा, आली आली, गेली गेली गेली. आणि इथं पण आहे ना चिंबोरे आले. साईज मस्त साईज भेटली. त्याला लागोपाठ भेटल्या तरी तीन चांगल्याच भेटल्या बघा. थांब, हे पण साईज मस्त भेटले. तीन झाले ना,
तीन झाल्या काम पच्चीस सारखा.
आता तिकडे जाऊ. ओके, ते बघा इकडे गरकी लावले पलीकडं. बघूया हिच्यात असं वाटते आले म्हणून. बघूया, काठी पण हाय जड. चला जागा चेंज करू आपण, पुढे जाऊ अजून, कारण ह्या जागी आपल्याला मिळाला तीन चार. ह्या जागी कधी पण आलो ना तरी खेकडे मिळतात, जर पाणी खदूल वगैरे असलं तर. रात्री गाड्याला एकदम चांगले भेटतील. तर बरेच दिवस आम्ही ट्राय करतोय पण ह्या जागी आलो नव्हतो. जागा आपली चेंज केलेली, दुसरी जागा होती. तर तिकडे आपल्याला तीन चार फेऱ्या मारल्या, खेकडे भेटल्या नव्हत्या. तर आत्ता इथे आल्यानंतर चांगली सुरुवात तर झाली. बघूया थोडी जागा चेंज करू अजून. एवढे मिळालेत, पोचले आपण. बघूया ही गर ती गरके दे, ही गरके इथं लावायला मस्त, तिथं पण चांगली जागा. पहिले इथं लावतो ना, स्टार्टिंग करतो. बापरे, पाण्याला फोर्स बघा किती आहे. काठी नेते अलगत. कैलास काठी बघा चालते जोरात जोरात. आणि पाणी आहे ना, भरपूरच पाणी आहे ना.
पाणी भरपूर आहे ना, पाणी भरपूर आहे.
समोर दिसते आपल्याला वाडी.
काठी हातात पकडूनच ठेवायला लागेल,
हम्म, पकडून ठेवावं लागेल, सोडून नाही जमणार.
सोडून नाही जमत.
कैलास तिकडे बसलाय. लागते
नाही.
पाणी, पाणी एवढं आहे ना त्यात काय समजत पण नाही व्यवस्थित. म्हणजे आली असती तर आली असं अशी अंगाकडे वाढायला लागेल. आली वाटते काय? नाही ना. चला निघूया इथून. किती दाखवा चिंबोरे आपल्याला भेटल्यात या बघा. पण साईज भेटले जबरदस्त. तीनच आहेत पण तिन्ही साईज मस्त आहेत ना.
हो.
बांधात पण असतील चिंबोऱ्या.
हो, रात्रीची भेटत असेल ह्या बांधात. मस्त कारले लावलेत रे, झेंडूची फुला, कोला कोल्यासारखा कुत्रा आहे हा. दुधी ना, दुधी लावलेला इथे. आला का काय पाऊस?
आला तर काय जवळ
पाऊस येतोय जोरदार असं वाटतंय खालून. जाईपर्यंत पाऊस नाही आला तर लय बरं होईल. आला का काय?
आला.
आला बोलता बोलताच उडताय, जाईल परत. हो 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 चला पाटील साहेब टाटा करा. पाऊस नेमका आला रे, गाडीवर पोचले पोचले जाईल तो, जाईल खालून.
जाईल.
आणि आलो टेंट जवळ आणि टेंटची अवस्था बघा काय झाली, नक्की काय झालं काय समजत नाही. तुटला का काय टेंट?
काय माहिती.
हा बघ इथं काठी तुटली रे. आणि टेंटची काठी आहे ना ती बघा इथूनच इथूनच आहे ना तुटली बघा टेंटची काठी. जबरदस्त तुटले रे, दोन तुकडेच झाले डायरेक्ट.
आतमध्ये मोडले काय ते?
आतमध्ये मोडली ते. आता टेंटचे लावायचे वांदे झाले आपले.
का?
सट पूर्ण काठी तुटून गेली ती. तशी नाही होणार जॉईंटी,
ते नाही होणार.
पूर्ण बेंड झालाय. म्हणजे पूर्ण आहे ना ती, तो रॉड आहे ना नवीन जो ऑनलाईन मागवलेला तोच नेमका तुटला. आणि हा टेन सोबत हा ओरिजिनल आलेला, हा टेन सोबत आलेला, तो टेन सोबत आलाय तो बरोबर आहे, मजबूत आहे हा टेन सोबत आलेला तो. आणि जे ऑनलाईन मागवला ना तो एकदम डुप्लिकेट निघाला बघा, तुटून गेला पूर्ण. म्हणजे वारा वगैरे पण एवढा पण नाही, नॉर्मल इकडे वारा सुटला असेल, वाऱ्यामुळेच तुटला असेल तो. काय वाऱ्यामुळेच तुटलाय.
हो, वाऱ्यामुळे तुटलं.
एक सध्या हुक तर लावून घेतो, म्हणजे पाऊस जरी आला ना तरी आतमध्ये थोडा तरी आपण राहू शकतो. बस झाला, चल अजून हा थोडा असा बस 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 असा फिरव असा बस, चला राहू दे.
बस ना.
थोडा पाऊस आला तरी सेफ राहू शकतो, म्हणजे बनव परत तरी.
का?
चला चहा तर बनवूया.
तरी नाही वाटत चहा शिजवू दे आपली.
चहा शिजू द्या फक्त. लीकच्या लीक पाय पण टोचून उडतात तिथे. अद्रक फ्लेवर टी जेवढं झेपून तेवढंच हे करा. असा कलर बदलला चहाचा. या चहा प्यायला. हम्म हम्म जबरदस्त. मला वाटतं पहिल्यांदा पियाला असेल ना?
हो, पहिल्यांदा आता
त्याला बोललो बिना फक्त साखर आणि पाणी पियाचा. <laughs> असंच आता भरपूर <laughs> फिल्टर मस्त ना.
एक नंबर लागतंय चहा.
पहिली कुठे पियालेला?
नाही कुठं अशी
<laughs> त्याला बोललो फक्त साखर आणि पाणी पियाचा.
मला खरंच वाटलेला चायचा कलरच बदलून गेलाय. ते बुकी कुठं आहे त्याच्या?
ह्याच्यावरती मस्त आपण चूल पेटवू ना.
हो,
खेकडे तीन खेकडे मिळाले मस्त त्यांना. पूर्ण भरलाय रे बांधणी.
चावतील जाम त्या निस्पट जोरात.
हम्म तर असे आहेत ना आपण खेकडे इकडे साफ करून घेतलेत आणि याला आपण मसाला वगैरे लावून पूर्ण पॅक करून आपल्याला निकाऱ्यावरती भाजायचे ते. चला तयारीला लागूया. पाऊस येतोय बहुतेक खालून.
पावसाच्या अगोदर
पावसाच्या अगोदर आपल्याला चूल पेटवायची आहे. घेतलेत आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊ पहिले. म्हणजे फक्त या कवटीमध्ये मीठ लागला ना तरी बस.
असे पूर्ण पॅक करून घेऊ आपण. बांधायची पण गरज आहे काय?
बांधू.
असे खेकडे आपण मस्त बांधून घेऊ सगळे. जे वरची कवची आहे ना ती फक्त निघायला पाहिजे. सिंगल गाठ बसली तरी चालेल. ओके. हम्म. असे खेकडे आपले बांधून वगैरे झालेत तर पटापट फ्राय करूया ना. आणि पावसाळ्याची चूल पेटवायची म्हणजे एकदम डोक्याला ताप, जाम फाटी ओली वगैरे असतात थोडीफार, म्हणजे पेटायला भरपूर टाइम लागतो अशी फाटी. तर पाऊस थांबलाय तोपर्यंत बनवला असता पटापट. दिसतो तर चांगलीच पेटली इकडे. चालेल, पेटली ना. जबरदस्त. खेकड्या तयार झाल्यात. या मित्रांनो खेकडे खायला, जबरदस्त शिजले. चांगलंच भरलंय.
एकदम बघा लॉलीपॉप जबरदस्त रे. कालवणापेक्षा आहे ना, कालवणामध्ये जर खेकडे खाल्ले ते वेगळे आणि भाजून खाण्यात एक वेगळी मजा आणि वेगळी टेस्ट, जबरदस्त. हं?
हो.
तर भन्नाट आहे ना अशी खेकडा रेसिपी झालेली आपली आजची. म्हणजे जे आपण रस्त्यामध्ये बनवतो ना त्याच्यापेक्षा भारी असे ते शिजवून होतात, एक नंबर झालेले सॉलिड आणि मसाला पण एकदम परफेक्ट लागलेला. कसा आहे ना, भारी ना एकदम.
हो.
लवकरात लवकर आहे ना टेंटचा बंदोबस्त करू पाटापट आणि फुल नाईट कॅम्पिंग करायच्या, फुल नाईट कॅम्पिंगला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, पाटापट टेंट काढून घेऊ आपल्याला.